राज्यात पुन्हा एकदा परीक्षेचा पेपर फुटलाय. Barti, Sarthi तसंच पीएचडी फेलोशिपच्या परीक्षेचा पेपर फुटलाय. प्रश्नपत्रिकेची झेरॉक्स कॉपी देण्यात आल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. पुणे, नागपूर आणि छत्रपती छत्र छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यार्थ्यांनी गोंधळ घातलाय. पुणे आणि नागपूरमध्ये विद्यार्थ्यांनी परीक्षेवर बहिष्कार टाकलाय. नागपूरमध्येही पीएचडी फेलोशिप परीक्षेचा पेपर फुटलाय. कमला नेहरू महाविद्यालय परीक्षा केंद्रावरची ही घटना आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी परीक्षेवर बहिष्कार टाकलाय. तर परीक्षा केंद्रावरच्या मैदानात उभं राहून विद्यार्थी आंदोलन करतायत. प्रचंड गोंधळ या विद्यार्थ्यांनी घातलाय. प्रश्नपत्रिकेची झेरॉक्स कॉपी देण्यात आल्याचा आरोप सुद्धा विद्यार्थ्यांनी केलाय. पुन्हा एकदा पेपर फुटल्यामुळे Barti, Sarthi पीएचडीचा पेपर फुटल्यानं विद्यार्थ्यांचंही मोठं नुकसान होणार आहे. पुणे, नागपूर आणि संभाजीनगरमध्ये विद्यार्थी संतापले.
प्रश्नपत्रिका आम्ही कॉन्फिडेन्शियल प्रिंटरकडनं छापून घेतो
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आणि त्याच्याकडनं आणि चार सेट्स आम्ही करून घेतो. त्याने चुकून आमच्याकडे ए आणि बी सेट्स दिलेत, सी आणि डी काही आला नाही. म्हणून मग आम्ही काल कुलगुरू आणि कुलसचिव आणि उपकुलगुरू यांच्या उपस्थितीत सी आणि डी सेट्स आमच्या प्रेसमध्ये छापून घेतले, त्यांच्यासमोर सील केले. त्यामुळे त्या सी आणि डी सेटला सील नव्हतं, परंतु ती जी क्वेश्चन पेपर्स आहेत ते पाकिटात सील केलेले होते.